अजित दादांचे बॅनर फाडले, छावा संघटना आक्रमक. छावाचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट विजयकुमार घाडगे पाटील यांना झालेल्या मारहाणीचे लातूर शहरात रात्री उशिरापर्यंत तीव्र पडसाद उमटत होते. छावाचे कार्यकर्ते रविवारी रात्री रस्त्यावर उतरून संताप व्यक्त करत होते. काहींनी अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या मुख्य मार्गावर लावलेले बॅनर फाडले. राष्ट्रवादीचे नेते खासदार सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषदेदरम्यान आपली भूमिका मांडताना ॲडव्होकेट घाडगे पाटील यांनी पत्ते उधळत मागण्या मांडल्या आणि निवेदन दिले. त्यानंतर ते विश्रामगृहात थांबले असताना अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते व छावाचे कार्यकर्ते आमनेसामने आले. त्यावेळी राष्ट्रवादीच्या काही जणांनी ॲडव्होकेट घाडगे पाटील व तेथील एक दोघांना मारहाण केली. पोलीस येईपर्यंत बराच गदारोळ सुरू होता. स्थानिकचे कार्यकर्ते हस्तक्षेप करून भांडणं नको असं आवाहन करत होते, परंतु जबर मारहाणीमुळे वातावरण तापले. दरम्यान रविवारी रात्री उशिरा औसा रोडवर छावाच्या काही संतप्त कार्यकर्त्यांनी बॅनर फाडत अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी विरोधात जोरदार घोषणाबाजी सुरू केली. यावेळी तत्परतेनं पोलीस दाखल झाले. त्यांनी शांततेचं आवाहन केले. काही वेळानंतर जमाव पांगला. पोलिसांनी रात्री उशिरापर्यंत बंदोबस्त वाढवला होता. मारहाणीच्या घटनेनंतर काँग्रेसचे प्रदेश सचिव अभय साळुंके यांनी निषेध नोंदवला. तसेच सोमवारी होणाऱ्या सर्वपक्षीय बंद आंदोलनामध्ये आम्ही सहभागी आहोत असं सांगितले. शेतकऱ्याच्या आंदोलनाला दडपणाऱ्यांना जनता धडा शिकवेल. दरम्यान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव म्हणाले, हा पक्षीय विषय नाही, शेतकऱ्यांच्या मुलावर झालेला भ्याड हल्ला आहे. Bureau report, D S P news live.